काय करावा? मला तरी म्हणतात गोकुळचा श्रीकृष्ण 16 सहस्र 108 बायाचा मेळा ह्या वृंदावनातून माधुरी बाजारी जात आहे. माधुरचा राजा कंस माझा मामा नसून तो जन्मजुनीचा हाडवारी आहे. परंतु काय करावं, ज्याप्रमाणे काँग्रेस सरकारने ठिकठिकाणी नाका ठेवलेला आहे त्याचप्रमाणे मी सुद्धा ठिकठिकाणी नाका ठेवलेला आहे. पण एकट्यांना गवळणी अडवून सोबत नाही, म्हणून माझा जोडीदार पेंद्या त्याला बोलवून घेतो. अरे पेंद्या, अरे पेंद्या, एवढा आवाज येतोय तरीही नाही. अरे पेंद्या, पेंद्या, एवढा आवाज येतोय तरीही नाही. आतापर्यंत ठिकाण आहे.
अगं काय ग?
ए मावशी, अगं पोरी म्हणून हाक आली ना बा.
हा? नेहमी नेहमी पोरी म्हणूनच हाकेल ते, तुम्हाला काय म्हातारी म्हणून का बरं कोणी हाक मारत नाही ग?
काय ग?
हा?
हाय डोशी का भानत ना हा? काय जा आता गवळ्याच्या पोरगी सांगितलं तर न्याय ऐकायची ना का कानपडे थांब का उंदरा मुती घ्या.
काय ग मावशी?
हा?
पोरीनं म्हणून आवाज दिलं. आपण पोरीन नाही, आपण आपण नवऱ्याचे बायका.
आपण आपल्या नवऱ्याच्या बायका, आपण दुसऱ्याच कशाला ऐका तर काय करायचं?
हा, जर आता जर आवाज कोणी दिला तर काय करायचं? डायरेक्ट त्याची तंगडी धरायची आणि डायरेक्ट असं आपटून टाकायचं.
आणि खाली आपटायचा.
असं ना?
चालेल, चला.
चला.
ए स्वतः नवऱ्याच्या बायका,
अगं माझ्याकडे, अरे माझ्याकडे, अरे माझ्याकडे.
अरे माकड तोंड्या, इकडे ये ना. हा? काय काय म्हणला रे? हा?
ह्यो म्हणला का ह्यो म्हणला?
अगं दोघं म्हणले.
काय म्हणला? नवऱ्याच्या बायका.
नवऱ्याचं बायका.
ए भाऊ, तुम्ही काय हिला कुकू लावलंय काय रे?
अरे तुम्हाला बोलायची पद्धत आहे का? ए माकड तोंड्या, इकडे ये ना.
ए इकडे ये रे.
ए
ए मेलगाडीच्या.
ए माकड तोंड्या.
तुम्हाने हारी का तिने हारी? ए मावशे, ए मावशे, ए मावशे, तुम्ही अशी थांबवा.
ह्या ज्या पोरी दिसतात तुम्हाला, हा, ह्या काय तुमच्या बायका आहेत का रे?
हा, अहो मी तर ए मावशे, अहो तसं नाही बोललो आम्ही.
हा, आणि काय बोलला?
काय बोललो?
काय बोलला?
तुमच्या नवऱ्याच्या बायका तुम्ही थांबा.
अगं रे, हा,
मावशी, तुला ऐकायला काहीतरी ना कानात काय उंदर मुतले काय ग?
अगं तो काय बोलला?
काय बोलला?
तुमच्या नवऱ्याच्या बायका तुम्ही थांबा.
असं?
हा हा
मावशे,
आम्ही कदोक सांगला आमने नवऱ्याना बायका
मावशे, तुझ्या ऐकण्यात काहीतरी फरक झालाय वाटतं.
हा, हो ना?
हा,
तुम्ही काय ऐकलं?
नवऱ्याचे बायका.
ए भाऊ, आम्ही काय तुमच्या बायका काय रे?
नाही वा मावशे, नाही वती
हा? आणि कशा रे मग?
मावशे, माईसा सांगू,
हा, कशी सांग
तुमने नवराना बायका तुम्ही,
हा
आमने बायका नवरा आम्ही.
कसा?
मावशी, त्यांना विचार आले कुठून, नाव काय, गाव काय तुमचं?
हा, ए भाऊ इकडे रे.
ए बाय, आता सुधी मी कुठेल तुला कुठं नाही सांगा तुम्ही कठून कुठेल व
अरे आले कुठून?
नि भगवान कुठेल आजूबी.
अरे बाबा, तसं नाही. अरे आले कुठून, तुमचं गावाचं नाव असं विचारते.
हा हा, बरोबर सांगा ना, काय म्हणे तू बी होय सांगा, तुम्ही आले कुठून, तुमच्या गावाचं नाव काय, नाहीत कोण तुम्ही, म्हणजे आपला परिचय.
तर तू सांगस.
परिचय तुम्ही कोण आहेत ते ओळख द्या.
आम्ही
हा
हा बलिराम, मी सुद्धा.
हा, अगं बाई, तू याला ओळखते?
काय ग?
मी थांब, मी तर परिचय सांगते. मी याला पण ओळखते आणि याला पण ओळखते.
असं का?
राईट.
बराबर ओळखावली हर सुरगाणाला एक आणि बियर प्याला.
तू दर दिवशी मोटरसायकल फिरतो ना प्रत्येक गावात, बरोबर ना?
हा फमनीचा. हा हा
तू सायकल घेऊन फिरतो ना, बरोबर?
हा, बरोबर.
हे गावात आले का स्पीकर ऑन करतात आणि गाण्याला सुरुवात करतात.
हा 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 हा,
अगं इकडे ये.
काय ग?
हे कसे गाण्याला सुरुवात करतात माहित आहे का तुला?
कसं?
हे गावात आले का लगेच गाण्याला कशी सुरुवात करतात?
हा,
व मनी माय व बबलानी पगते साबत.
आम्ही का केसावरी का काय काय फुगाई की दोन का?
काय रे? मग कोण आहे?
मग तुम्ही कोण आहे?
कोण आहे?
आम्ही कृष्णदेवाचे सुदामा आहात. आणि या रस्त्याला ज्या प्रकारे सरकारने ठिकठिकाणी नाके ठेवले त्या प्रकारे आमचा नाका आहे, तुम्हाला या रस्त्याला अजिबात जाऊ देणार नाही.
हा, का बरं मावशी?
हा,
चला आपण पायवाटीन चला.
हे पण रस्ता आपला आहे.
असं?
होय, आमचाच आहे.
तो रस्ता तुमचा आहे, मग त्याच्यावर खडी का बरं टाकली नाही?
आमच्या बाबाने टाकलेली होती.
हा का?
हा,
अरे तुमचा रस्ता गणबी असल तो नाका आम्ही तोडून टाकणार.
तुटणार नाही.
का बरं?
त्या नाक्याला आडवा दांडा असतो आणि त्या आडव्या दांड्याला दोन मोठ्या गोल दगड बांधलेले असतात.
हा हा.
तो नाका वाकून जातो पण मोडत नसतो.
अरे मूर्खा, अर्थाने बोलू नको. नेहमीच आम्ही दही दूध घेऊन जात असताना तुम्ही नेहमी आम्हाला आडवे येतात
पण आम्ही नेहमी येतो, त्याला कारण एक आहे.
आणि आमच्या मालाचा नाश करतात.
एकच प्रश्न, गोकुळातला दूध हा गोकुळातच खपला पाहिजे म्हणून म्हातोरी बाजारी न जाता म्हणून आम्हाला देवानी कामगिरी सांगितली ना.
हा,
सांग र.
अरे मूर्खा, तुमचा जो देव आहे ना तो माकड तोंड्या, काळ तोंड्या नेहमी आम्हाला त्रास देतो.
आठे ये र. एक पाय बायसेक दुखत बी भसकी ठेवू आपले. हाय का डोसी का काय होय भानाटे.
अरे सुदामा,
हा
तुम्ही आले तुमचे मालकाकडून आले ना?
हो,
हा, तुमचा मालक कोण आहे?
तू सांग.
काय नाव गाव काय आहे का नाही त्याच?
कृष्ण भगवान परमात्मा, त्यालाच म्हणतात श्रीकृष्ण भगवान.
असं?
होय.
आणि घरी कोण तुमचे?
मालक
आणि घरी कोण तुमचे?
मालक
आणि घरी कोण तुमचे?
मालक.
आणि त्यांचे खाली तुम्ही लोलके. अरे लोलक्या, कांदाचे टरपल्याला भाव नाही आणि तुम्हाला भाव तरी आहे का रे माका तोंडे ना?
गवळणीबाई, राधाबाई, या कळंबाच्या साई खाली बसा.
हा, असं ना?
तुम्ही काय आम्हाला आवरणार नाही म्हणून आम्ही स्वतः कृष्णदेवाला येऊ.
हा, स्वतः कृष्णदेवाला घेऊन या, आम्ही इथं थांबतोय.
कळंबा
आता आला लाईनवर.
हा, जा लवकर.
बसा बसा बसा.
चला का चला.
तू तर पकार उभा करस आणि बायकोला पाय पडस. तू तर असं असं आहे.
ती हा तर ती काय सांगेल? घरी कोण तुमच्या बोंबल ना.
तर तू तर मला तू सांगायला पाहिजे ना.
तर असाच असा सांगेल ना मला.
कोणाला?
मला तर ती मला सांगा होती का नाही?
तर मग तुला सांगेल, मला थोडा. हा,
घरी कोण तुमचे, घरी कोण तुमचे, आणि त्याच काय तू
मालक मालक तू मालक, तू मालक तू
देवाकडे चालतं पहिला.
चल.
चाल, मी सांगतो देवाला चाल. मै मांग राहा, तू सांग देव हो.
काय?
देवाला बोलवतो हो.
आणि तू कुठं जा? मागं नको राह, साडे राय.
नाही.
तर पहिला मोठा जाठाच मग मुतूला जास ना, तर काय तू पहिला मोठा जा असं मुत इकडे डोळा लाय मुत्रा.
आणि ए चक्रिया अठ मुतीन तर मला कोणीच नाही हरणार ना. मा साईट मध्ये आणि मुतीन तर मला काय हरते?
मामा बोलू बोलू ना. ओ देवा देवा देवा,
ये नाईस ने वर आत्मा येवा आखा जण येव.
ओ देवा
देवा.
सुदाम गवळ्याने आणल्या.
हा ते कसे आहेत देवा?
इकडे.
पुन्हा बा.
इकडे.
आई शपथ मानी हरनेल.
इकडे इकडे.
होयापाशी होयापाशी
देवा शपथ नाही.
होयापाशी.
सुदाम गवळाने कुठे आहेत?
हा. देवा.
होय.
तू पण नाही आहात.
तू कशी ना
कुठे आहेत गवळाने?
तू पण नाही आहात.
सांग ना.
देवा.
होय.
होत्यात.
म्हणजे कुठे आहेत?
होत्यात र.
होय.
वाटला.
हा.
मिळण्यात.
हो.
गोठी लावण्यात.
हा.
आता नाही आहात.
सुदाम गवळाणी कुठे आहेत?
हा देवा गवळणी फार दांडगे आहेत.
होय. फार दांडगे आहेत.
हो
काय झालं पुढं?
एक तो काही जपली हो.
देवा आमची कपडे फाडून कलमाच्या शेंडाला झेंडा लावलेला.
होय. म्हणजे तुमची कपडे फाडून
हा
तुने बास होतो का नागराज हो?
सुदाम तुमचे कपडे फाडून कळबाच्या शेंड्याला झेंडा लावलेला आहे.
हा हा हो दांडगे आहेत देवा यमुना डोहाव.
एवढ्या गवळानी दांडगे आहेत. गवळानी कुठे आहेत? होय. यमुना डोहावर.
हा चल तू नाही येस, याला राहून दे.
चला चल लवकर. सुदाम म्हणजे आपण धावत जायचं
त्या देवा पळून जातील.
असं, म्हणजे धावत जायचं.
हा ओथाडायला धावत पळत जायचा.
पुढं कोण?
तू पुढे राह मा मोहरा.
नीरा तुला.
चल.
हा, रेडी वन, कॅमेरा ऍक्शन.
हा हा हा.
सुदाम, अरे सुदाम, सुदाम की लवकर. अरे सुदाम, सुदाम पाणी, सुदाम पाणी.
पाणी
अरे सुदाम लवकर पाणी आण.
काय होईना?
पाणी.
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 आणि पाणी भरेल हो.
अरे सुदाम, अरे हळू चालायचं.
तू मरी जास ना देवाला पार हो.
अरे ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर हयो होता.
तेव्हा वळण आला ना.
होय. असं आता हळू चला.
हा.
अरे एवढा हळू नका, जरा जोरात चला.
हा, तुला सांगा ना, लेख लेख चाल.
अरे हयो बोंबला हळू चालावं.
अरे जरा जोराने चला म्हणजे गवळाने पडणार नाही.
तुला बास कद वक्त सांगा जोराने चाला, कद वक्त सांगा हळू चाला. तू पुढे चाल.
चला. अरे सुदाम, इथंच ना?
हा आठच र.
हा, डोळे नाही पाहिल्या.
नाही.
हा?
नाही.
ऐ, तुम्ही नाही पाहिल्या.
तू दाखव, तू दाखव.
माझ्या देवा.
होय.
हा, हॉटेल देवा.
होय.
ही माझी अंगठी अंगठी अंगठी.
तू बेस करी बोंबल.
देवा, याला तिकून लेत.
होय. अरे इकडे येतो.
मी पण अयो अंगठी करत मान्य अंगठी वाकडी होई जा.
देवा, हे माझ्या अंगठीला पाहाय.
होय. चालेल.
हा.
होय.
तुने बासवर अंगठी.
हा.
देवा, माझ्या बोटाकडे लक्ष ठेवा.
होय. मोठाकडे.
असं सांग ना, सांग ना असं.
सांगतो आता
ये लवकर.
आणि अंगठी सांग.
तर तू बेस सांग, बोट सांगलेलास तो.
तर तुला मग शिकवणे कधीच ना एकदा शिकवा, ती काशवरून शिकवा. अंगठी सांग, सांग देवला अंगठी सांग.
आणि तू सांगस बोट हो आता अंगठी.
आता बोट सांग,
ए चावळीला हो.
आता बोट सांग रो.
आणि काय नरक खायला सारखा थुकहस.
ये लवकर. हा.
दे
देवा, हे माझ्या अंगठीला पाहाय.
होय. चालेल.
जिकडे जायचं तेव्हा तिकडूनच ठेव. तो येडा हा. तिकडे तिकडे देवा ए.
इथं इथं थांब, इथूनच बघायचे आहेत आपल्याला.
ते तारी रारी रारी रा रारी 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 रारी. हो देवा, कुठे हर?
तुने बासवर असं सांग. चपऱ्याचा पेस ना रो.
होय.
कुठं घ्या हयो?
आहे.
हा
दिशा हरा दिशा हा.
वायसक दिसो रो.
मला माहित होता तुला चांगलीच बसली.
हा तारा रारी रा तिरी तिरी रा तुना बास असं सांग.
आणि तुम्ही आयुष कशी सांगा.
ऐक.
हा.
ती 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 तिरी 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 चालणे ती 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 तिकडं ती.
होय सुदाम,
हेर नाहीच र, हेर नाही.
म्हणजे ह्याच गवळणी का
नाही ना, या बायका या तर गवळणी हा ना.
असं?
तेव्हा हा यमुना डोहार बसलेला आहेत गवळण.
होय, यमुना डोहावर बसलेले आहेत, त्यांची आता आंघोळी पांगोळी झाली असेल.
हा हा, साबू बाकी हो. सांग रो.
सांगितलं ना तुला एकदा.
काय रा?
गणपती.
हो काय कर?
होय सांग, होय मला सांगा, आमच्या पप्पाने गणपती आणला.
त्याला सांगा.
याला सांगा होय.
इकडे गवळणी आता आंघोळी पांघोळी झाली असेल आणि आता दही दूध विकायला येतीलच, तिथं आपण गवळणी पकडू.
हा हा हा,
लागा कामाला. तुम्ही इकडनं थांबायचा, एकाने इकडनं थांबतोय
लाग रा. ए तू इकून थांब रा, मा इकून थांबा. हा कोठा कधी तू चोर हा?
आणि मी मागे लपून बसतोय मागे. अरे चोर नाही, आपल्याला गवळणी पकडायची आहे.
मग तर तू धर नाम ना काय काम आता.
तो का चोर हा का?
अरे देव सारखा देव आणि त्याला मोठा देव.
अगं चला ग चला. या हलवा, या बोल, या खवा,
या दही दहीवाली,
या खवा,
हवावाली,
या तूप,
हवावाली का?
या बाई दूध.
होय
आई ग मावशी, मावशी, बाय बाय मावशी.
काय ग? हा हा,
अगं पाय ना, कोणीतरी माझं पदर धरलंय.
पदर धरलं.
हा ना. ए मावशी, मला भीती वाटते.
हा, भीती वाटते बाई.
हो मावशी.
पहिल्या पहिल्या वयात आलं ना का भीती वाटतेच ना.
हा मावशी, लय कळ लागते.
हा, पहिल्यांदा कळच लागते बाई. अगं वेळे, कोणी हातात हात धरलेला नसतो म्हणून तुझा हात धरला असेल म्हणून कळ लागत असेल.
मावशी. हा हा मावशी, पाय ना, कोणीतरी पदर धरलंय माझं.
हा,
अरे भाऊ, होय
इकडे त्या पोरीचा पदर धरला पण धरण्याची जागा चुकला, जागा चुकली तिथं सोड.
होय, म्हणजे माझ्याकडून जागा चुकली आणि कुठं धरायचं असतंय? होय, आणि इथं अरे येड्या पदर धर केव्हा सांगणार?
जरा होय,
अरे तू कोणाचा कोण आला कुठून सांगतो सोयराना दायरा.
म्हणजे मी कोणाचा कोण म्हणजे ओळखलं नाही.
हा अजिबात नाही.
अरे सुदाम, यांना ओळख सांग माझी, मी कोणाचा कोण.
हा
म्हणजे आमच्या देवाला ओळखला नाही.
याला कोण ओळखत?
सगळ्या पोरी बोलव.
ए पोरींनो, इथे लाईनीत राहा ग. ओळखता का याला?
नाही.
तू ओळखते का ग? कोणीच ओळखत नाही.
हात जोडायला लाव, हात जोडायला लाव.
काय? अरे बाबा.
मावशी मावशी काय ग?
हा
हा म्हणतो हात जोडा.
हा हा,
हात जोडे काय करणार आहे ग?
अरे हात जोडून काय करणार आहे तू?
हा देवाची ओळख सांगतो, हात जोडायला लावा.
असं आहे का?
हा देवाची ओळख सांगतो. मुलींना हात जोडा ग.
हा जोडले.
हा हात जोडले.
हात जोडले?
हा ए
हा डोंगा पडा.
अरे
वाका वाका.
हात जोडायला लावतो, वाकडं वळायला लावतो.
वाकायला
अगं देवाच्या भक्तीसाठी वाका.
मग असं सांगा ना.
मुलींना देवाच्या भक्तीसाठी खाली वाका ग.
काय ग? असं ना, बर वाकलो.
हा सोडला पदर हातातला.
हा सोडलं.
हा करू सुरुवात.
कशाला?
ऐक, तिच्यापासून सुरुवात कर, म्हणजे माझ्यापर्यंत ढिला पडशील.
अ म्हातारडे,
अरे कशाला सुरुवात करतो?
त्या आईला म्हातारी वाथरट आहे. अगं ओळख सांगायला सुरुवात करतो.
मग मी तेच म्हणले, म्हणजे शेवट तुझा आवाज दबेल आणि ढिला पडशील, म्हणून मी तेच बोलत होते.
हा जोडले हात. हा हा साहेब जोडले का हात?
हा कर सुरुवात.
करू सुरुवात. हा तुम्ही पण हात जोडा.
मुलींना हात जोडा ग. हाय अवघे रचले तिन्ही तळ, स्वर्ग मूर्तो आणि पाताळ. अवघे
रचले तिन्ही
तळ, स्वर्ग मूर्तो आणि पाताळ.
स्वर्गात अवघे रचले तिन्ही ताळ, स्वर्गातून मुतला.
अरे स्वर्गातून मुतला पाताळ नाही, स्वर्ग मूर्तो आणि पाताळ.
तर तसं ते आम्ही सांगा का, मला काय माहित जाडा मुतला का पातळ मुतला.
नीट आहे का?
हा
वसुदेव सुतम देवम कंसाचाणूरमर्दनम देवकी ब्रह्मानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु भगवन्. बोला पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री
आली आली न भागा बाई, आली आली न भागा बाई, आली आली न भागा बाई, आली आली न भागा.
कुठे चालवली भागाबाई?
आता तुम्हीच श्लोक म्हटला ना.
अगं आम्ही देवाची ओळख सांगतो, तू कुठे चालली दिंडी घेऊन?
सांगा ओळख मुलींना.
चला
चला राग.
चला चला, देवाच्या भक्तीसाठी उभे राहा.
हात जोडले. युमराबाई का चुमराबाई, माझी इंद्र देती साक्षा ग,
माझी इंद्र देती साक्षा,
माझी इंद्र देती साक्षा ग,
माझी इंद्र देती साक्षा.
शाही भर मला रे अंतर माझा नाही विरोध पक्षा, शाही भर मला रे अंतर माझा नाही विरोध पक्षा. सत्यनारायण पटावतारी काके जोरी माझ्या भिक्षा ग, काके जोरी माझ्या भिक्षा. अठरा अवतारी अर्जुनाला केली करीन शिक्षा. ओळख पटली?
मावसा, हा बस बस.
ओळख पटली?
हो, पटलेले आहे देवा.
मावसा, मी काय असं जाऊ देणार नाही.
हा. हा.
माझ्या मनाचं मनोरंजन होईल असं एखादी चांगली गवळण ठासून होऊ द्या आणि तुम्हाला बाजारला रस्ता मोकळा आहे.
हा. हा. अगं राधे, अगं राधिका कुठे गेली? सुनील देवाजवळ जा आणि परवानगी मागून घे. हा.
अहो देवा, अहो जाऊ दे आम्हाला बाजारला.
होय. माझे तुम्हाला बाजारला जायचे आहे.
हा.
माझ्या मनाचं मनोरंजन होईल असं एखादी गवळण म्हणा आणि बाजारला रस्ता मोकळा आहे.
असं ना? हा. बरं, काय हरकत नाही.
होय.
देवा, बसा खाली इथं.
होय. बसतोय.
Hello hello.